शेतीत पैसा मुरतो, शेतीत आता काय राहिलंय, शेतीत नफा नाही अशी ओरड सध्या शेतकरी करतात. त्यातही अल्पभूधारक शेतकऱ्यांची समस्या वेगळीच. पण छत्रपती संभाजीनगर गणेश काकडे या शेतकऱ्यानं मेहनत आणि प्रयोगशील शेतीच्या आधारे एकरभर शेतीत टोमॅटोचं चांगलं उत्पादन घेत लाखोंचा नफा कमवलाय. पाहूयात.
जमिनीच्या तुकड्यातून विक्रमी उत्पादन, एकरभर शेतीत टोमॅटोचे भरघोस पीक, टोमॅटो उत्पादनातून कमावला लाखोंचा नफा. हे आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या खातगावचे शेतकरी गणेश काकडे. अगदी एकरभर जमिनीच्या तुकड्याचे ते मालक. आपल्या एकरभर जमिनीच्या तुकड्यातून तूर, सोयाबीन, कापूस किंवा फार फार तर काही कडधान्य या पलीकडे काकडे यांनी कोणतीही इतर पिकं घेतली नाहीत. पण अशा पारंपरिक शेती पिकातून त्यांना कधीच नफा मिळाला नाही. गरज भागायची इतकंच. पण या खेपेला काकडे यांनी पारंपरिक शेती पद्धतीला फाटा देत प्रयोगशीलतेला प्राधान्य दिलं. आपल्या जमिनीच्या तुकड्यात दोन महिन्यांपूर्वी त्यांनी टोमॅटो लावले. काकडे यांनी आपल्या पिकाची काळजी घेतली. गणेश काकडे यांच्या शेतामध्ये चांगल्या प्रतीचे टोमॅटो आहेत. त्याचबरोबर टोमॅटोला चांगला दरही मिळतोय.
एक एकर मी शे लावले होते टमाटे. एक एकरमध्ये नऊशे रोप बसले होते. सरासरी नऊ ते नऊशे ते हजार रुपये भाव लागला. अजून तरी बी दोन अडीचशे कॅरेट निघेल आणि भाव असा बारा तेराशे रुपये लागेल अशी माझी अपेक्षा आहे. साधारणतः खर्च एकरी ते चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये आलेला आहे.
सध्या टोमॅटोला नऊशे ते बाराशे रुपये प्रति कॅरेटचा भाव आहे. त्यामुळं काकडे यांना अधिक फायदा होतोय.
नऊशे ते हजार अकराशे रुपयाचं कॅरेट दर मिळालेला आहे. यापुढेही त्यांना अपेक्षा आहे की बाराशे तेराशे रुपये कॅरेट दर मिळेल आणि एका एकर टोमॅटोमधून किमान त्यांना एक पाच सहा लाख रुपये खर्च वजा करून राहतील असं मला वाटतं आहे. आणि आम्ही त्यांना या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. ठिबकमधून सोडायचे खतं असतील, फवारण्या असतील, पाठीमागं वातावरण थोडं खराब झालं होतं, परंतु एक योग्य नियोजन केलं फवारणीचं आणि आज त्यांचा प्लॉट आपण पाहू शकता या ठिकाणी अतिशय वेल कंडिशनमध्ये आहे.
जुलै महिन्यापासून टोमॅटोचे दर वाढलेत. भाव वाढल्यानं टोमॅटो पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही चांगली संधी ठरतीये. काळाची गरज ओळखून टोमॅटो शेतीचा घेतलेला निर्णय, नियोजनबद्ध शेती, प्रयोगशीलता आणि कृषी तज्ज्ञांचं मार्गदर्शन या सगळ्यामुळं कमी शेतजमिनीतही लाखोंचा फायदा मिळवणं शक्य होतं, हे गणेश काकडे यांनी दाखवून दिलंय. Vijay Chide, Jai Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.